बहीण माय, तुझा भाऊ का मला तुझ्या जवळ नाही येऊ दे? तुझ्या जवळ येवासाठी मी किती तुरु तुरु करत होतो. वर येईन म्हणलो तर हा नालायक खाली येऊन मिट्टू सारखा उभा होता. राहू द्या ना जी, माझा भाऊ लहानच आहे. हा अन लहान, माझा बस चालला तर याला झोपीत उशी दाबून मारीन. इकडे ये, जवळ घे मले. का लहानच्या बापू गिपू आहेस का तू? तुले जवळ कसा घेऊ रे मी? हा रेगीन नको करू, अजी म्हणत होतीस ना आतावरी. चला झोपून जाऊ. झोपासाठी आलो काय मी इथे?
मग कायले येती, उपडाले आलास?
गण्या, बकऱ्या गण्या, माझ्या नवऱ्याला का नाही येऊ देस रे माझ्या जवळ?
तर भोकनीच्या आपल्या घरी करावाच्या ना ह्या गोष्टी, आमच्या घराला अपवित्र कायले करत्या?
तू का डोक्यावर पडला गेला होतास का बे गण्या?
काजी daji, येती काव करत आहात तुम्ही?
पण मी शेंगदाणे घेवायला आलो.
माझी बहीण शेंगदाणे विकते? बरोबर आहे. आता तुम्ही कमवा नाही काही नाही, घरी खाली पिली बसून राहते, आता कोणाचा कमवा लागल?
हा माझी नेहमी इज्जत काऊन काढते? तुझ्या भावाला सांगून ठेव, मी याचा daji हो, कोणता मित्र नाही.
बरा झाला कोणता मित्र गित्र नसत, नाही तर तोंडात काळी देऊन मागून काढलो असतो.
अबे कोणत्या नक्षत्रात जन्म घेतलास बे तुला? का झाला बे गण्या एवढ्या रात्री बोंबलाले? पहा सासरे बुवा, हा मले मान नाही दे.
मान चांगला असतास मी तुला आपली.
गण्या, मी चाललो आता आपल्या घरी. सासरे बुवा, तुमची पोरगी तुम्ही ठेवा, मी जातो आपल्या घरी.
ज्यानं तर शेमण्या कालपासून जातो जातो म्हणत आहेस ना, कधी जातेस? साला तुझा थुतूर पाहिलो का नाही तर घरच्या बावल्याला जाऊन दोन बुक्क्या मारतो. बहीण माई, त्रेतायुग मधला राक्षस तरी असा नसेल दिसत जसा तू आता दिसून राहिलास. माझ्या मायेची कसम घेऊन सांगतो daji, एकान दिवस तुम्ही माझ्या पल्ल्यात पडल्या का नाही तर तुमच्या टकल्यावरून नाही हात फिरवलो तर नावाचा गण्या नाही मी.
अबे पण एवढी खुन्नस काऊन?
काऊन म्हणजे यानं जशी माझी बहीण नेलं तशी यानं आपली बहीण द्यावं ना मला.
अबे तू लग्नाचा तरी झालास का गण्या? अजी हा लग्नाचा होईल तरी मी याला काऊन म्हणून आपली बहीण देईन जी? कोण्या भिकाऱ्याला देऊन टाकीन, पण मी याला नाही देईन.
तर तू कोणता अमीर आहेस? तू इथे भिकारीच आहेस. काही लागला तर आमच्या घरी येते. तेल तिखट मीठ घेवाची तुझी अवकात नाही. हं? तांदूळ सरले या सासऱ्याच्या घरी, डाळ सरली या सासऱ्याच्या घरी, तिखट सरला या सासऱ्याच्या घरी, मीठ सरला या सासऱ्याच्या घरी. अबे काही तर घेऊन खात जा. हा असा daji असल्यापेक्षा माझी बहीण कुवारी मेलेली बरी.
बे गण्या.
अंका daji पप्पा, नवीन दिवाळी आली, घ्या दाजीले कपडे. शिमगा आला, घ्या दाजीले कपडे. संक्रांत आली, घ्या दाजीले कपडे. अजी पप्पा, तुम्ही घेऊन नसता दिला ना तर हा daji नंगा फिरला असता. बहीण माय जन्म घेऊन यानं कोणता पाप केलं तर?
केवढ्यानं बोलते जी हा तुमचा पोरगा मले. याले भाने नशे का मी याचा daji हो? आता मदत लागली तर सासऱ्याच्या घरी नाही तर कुठे जाऊ? सांगा तुम्हीच सासरे बुवा. नाही नाही नाही, बरोबर आहे.
का बरोबर आहे जी? daji हलवते मान, तुम्ही वागते अन देते आपली.
ए गण्या, हे पाय गण्या, तू जर का असे नखरे करशील तर उद्या जाऊन मी तुझ्या जमिनीतून अर्धा हिस्सा घेईन. तू विसरू नको, मीही तुझी बहीण हो, हाही माझा बाप हो. हा आता बोलली पाय माझी बायको.
तुझ्या बायकोच्या कपारावरचा कुंकू मिटवू का? चेमण्या daji स्वतःला तिसमारकान समजते चोर बाजारातला चष्मा लावून. अन माझ्या बहिणी तू का पाहिजे तुले अर्धा हिस्सा? तुले जर का अर्धा हिस्सा पाहिजे असेल ना तर माझ्या बापाच्या लाशेवरून जावं लागेल तुला.
अबे बे, पण मी कधी म्हणलो का माझ्या लाशेवरून जावं लागेल?
तेच तर आहे का तुम्ही काहीच नाही म्हणा, अशी डायलॉग बाजी मारा लागते तेव्हाच तर कुठे आपला हिस्सा आपल्या जवळ राहील ना.
पप्पा.
त्या रात्री जर का मी फुगा वापरलो असतो ना गण्या.
पाय, पोराजवळ फुग्या फाग्याची गोष्ट करते, लाज वाटते का जी?
अबे पण तू पोरगा होस का ढोरगा?
सॉरी पप्पाजी, I have a respect for you, नाही तर तुमचीही माय बहीण घेतलो असतो. आई, कायची भाजी बनवत आहेस व? बापू, बकऱ्याची मटण आणि बकऱ्याचा खिमा. अरे वा, माझ्यासाठी एवढा काही? साला मी तर पुरा नशीबवान आहो व. <laughs> अरे गण्या, हे मटण मीनं दाजीसाठी बनवलं स्पेशल. जावे बापू मटण खातील तर पूर्ण खुश होऊन जातील. त्या गोटे खायाला तुम्ही मटण बनवून दिला? लोकांच्या चपलाचा मार खाया आज मटण खाईल?
बकऱ्या गण्या, असा नाही बोलू.
मग कसा बोलू?
तुले समजे नाही का रे गण्या, आपल्या घरी कोणते पाहुणे येतात तर असा नाही बोलावं म्हणून. तू दाजीची किती घेतलास? हा नाही सांग बरं मला. 5-5 मिनिटानं पाणी पडल्यासारखा तू दाजीला बोलतेस. अरे त्याच्या मनाले का वाटत असल?
मनाले वाटला असता तर घर सोडून गेला असता. घरात डाका टाकल्यासारखा बसू नये, त्याला कायची लाज सरम व?
हे पाय हे पाय, किती बोलतेस रे बापू तू. बापू एवढा नाही बोलावा, ते तुझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत ना.
तेच तर सांगत आई का ते फक्त वयानं मोठे आहेत, दिमागानं अजून लहान आहेत. तुले सांगतो आई, त्या दिवशी दारू ढुसून आले.
बकऱ्या काही सांगतेस का? माझा javai दारू नाही पे.
हा, मग मूत पेते शेळीचा. अहो तुम्हाला कोणत्याच गोष्टीवर विश्वास नाही बसत का हो माय? हे पाय my dear I, म्हणलो होतं तुला लग्नासाठी करू नको घाई. आता किती सोसत असेल व माझी पारूबाई.
गण्या येथून जा, नाही तर तुला मारतो फेकून कढई.
जातो जातो, दाखव मला बकऱ्याचे दोन पीस शिजले का तर पाहू दे. कशी का खाव खाव सुटली आहे मला. जावईच्या पहिलं तुला कसा देऊ? अव कितीक javai javai करशील व? ह्या पोराची काय तर ठेव. अव मी जिवंत राहीन तर उद्या तुला पोसीन. तो javai येऊन पोसणार आहे का तुला?
मग का तर आम्ही चांगले राहून तर आम्हाला javai पोसल.
अव पहिलं त्याला आपल्याला पोस म्हणा. तुमच्या डोळ्याला का झालाय व? एखाद्या कुत्र्याला तरी चांगला दिसते, तुले दिसे नाही का daji आपल्याच घरी येऊन राहते म्हणून? वर्षात 12 महिने राहते, 12 महिन्यातून 2 महिने तो इकडे तिकडे जाते आणि 10 महिने तर आपल्याच घरी येत राहते.
बकऱ्या तुझ्या बहिणीचा नवरा हो ना, आला तर का झाला?
अव तुम्ही माझ्या बहिणीले नवरा पाहून दिला का दत्तक पोरगा घेतला?
ए आई, शिजली का हो मटण?
कुकर मध्ये डोकसा टाकून पाय, नसल शिजली तर आपल्या जीवन फिरव आणि त्या कुकर मध्ये तूही घुस आणि बना मस्त दाजीसाठी मटण.
बकऱ्या तुझ्या घरी आम्ही पाहुणे म्हणून आलून आणि तू पाहुण्यासोबत असा वागतेस?
हे कोणते पाहुणे होत, 12 मास आमच्याच घरी राहते. आमची काही पर्सनल लाईफ आहे का नाही? सरम लाज सपा विकून खाल्ल्या. ए थोडीशी सरम असेल तर आता बॅग पकडशील ना आपल्या घरी जाशील.
बकऱ्या गण्या, हा माझ्या मायबापाचा घर हो. तू काही स्वतःची कमाई करून नाही बांधलास. माझा लहान भाऊ म्हणून म्हणून मी बहुत ऐकून राहिलो.
लहान भाऊ दाबते दाजीचे.
गण्या जाऊ दे पारू, तू याच्याकडे लक्ष नको देऊ, आम्ही नाही देऊन.
गण्या नाही देवा म्हणूनच तर मी असा झालो व. लमचा इंजिनिअरिंग करायला मला पैसे दे म्हणलं माझ्या बापाला, तर मला पैसे नाही देता माझ्या दाजीला पैसे दिला. कायले? गाडी घेवाले. आता ती गाडी इम्पॉर्टंट होती का माझं शिक्षण?
तर गाडी आहे तर आम्ही कोठी जाऊ शकतो ना बापू, नाही तर किती दूर पैदल चाला लागे का बाई? मग का तर रे किती तकलीफ होत असेल माझ्या जावईला.
तर एक काम कराई, जावईले विमान घेऊन दे विमान. अहो असे बये लोक भरले आहेत का माझ्या घरी? लमचा माझं शिक्षण इम्पॉर्टंट नाही, ते गाडी इम्पॉर्टंट होती. कोटी गेला माझा daji.
जाऊ दे पारू, लक्ष नको देऊ.
daji daji यदि का करत आहात तुम्ही?
गरम मटण खाऊ खाऊ तोंडाला फोडेल असले का? बोलून नाही राहिला ना?
अबे मले नशे बोलत अबे तुझ्यासोबत.
मले खाज नसे तुमच्यासोबत बोलायची.
तर मग येते काय लालास?
उपडाले.
गण्या, नाही तुझ्या बहिणीला मी चढवून तुझ्याकडून अर्धा हिस्सा घेईल तर तुला रोडवर नाही आणलो ना गण्या, तर नावाचा मी daji नाही.
ये कैसा लगता है daji, daji और साले में लड़ाई? हम दोनों में तो प्यार होना चाहिए daji.
अबे तर कसा होईल प्यार? तुझा मन नेहमी सांगते तुला दाजीची मार.
अहो अहो daji, ऐका ना, माझी बहीण द्या तुमची.
तू माझ्या बहिणीवर नको येऊ बे.
अगा daji, बहिणीवर येऊ दे, नाही तर तुझ्या टकल्यावर येईन. आमच्या प्यार मध्ये तू मधात काय येतेस?
अबे बे, हा कोणता प्यार हो? माझी बहीण तुला काही प्यार कर नाही गण्या. पाय, तुले पाहिलं का ते नालीत डुबकी मारते.
मग हा प्यार नाही तर का हो?
अबे गण्या, तू आपला स्टेटस पाय, माझा स्टेटस पाय.
तेच तर तुम्हाला सांगत आहो. तुम्ही पडला भिकारी, मी पडलो अमीर बापाचा पोरगा. पैशाला काही कमी नाही आपल्याकडं. तुमची लाईफ सेट होऊन जाते.
बे गण्या, उजवा हात जर का तुझ्या कानाखाली बसल तर माझी बहीण तुले पाहून हसल.
daji, हो का नाही सांग, का मारू तुमची?
गण्या, अबे लोकांच्या घरी daji जाते, साले साहेब आनंदात लावतेत, माझे daji आले, माझे daji आले. आणि एक तू होऊन गेलास, माझ्या मागं हात धरून लागलास.
लोकांच्या घरी daji खाली हात नाही जात ना, काहीतरी नेतेत, केळ, सेब, अंगूर. तू का आणलास आम्हाला आंबाडीचा बुरखा? नाही काही आणलास ठीक आहे, मग आपली बहीण तर आणत होस. तू वरच्या रूम मध्ये गेला असतास, मी खालच्या रूम मध्ये गेलो असतो.
मला सांग गण्या, तुला खरंच माझी बहीण पाहिजे का?
हा मग.
मग तू माझा पिछा सोडशील? म्हणजे माझ्यासोबत तू असा नाही बोलशील ना, चांगला बोलशील ना?
अजी, तुमचे पाय धुवून पाणी पिईन मी, डोंट वरी.
तर मग ठीक आहे गण्या, पहिलं तुला मला दारूची पार्टी द्यावा लागेल. पिझ्झा, सिगरेट सर्व गोष्टी तिथे पाहिजेत.
अजी, आपल्या बापाच्या घरी कधी खाल्ल्या नसाल तशी पार्टी देतो मी तुम्हाला. तुम्ही फक्त हो तर म्हणा, पार्टीचा नियोजन मी लावतो.
तर ठीक आहे मग. हाय, वा गण्या वा, मजाच आली यार पुरी.
मग daji, कधी पेल्या होत्या का आपल्या बापाच्या घरी अशी दारू?
अबे साल्या, दारू पाजतेस ना काढतेस आहे का बे?
daji, मी दारू नाही काढलो. मी म्हणलो का कधी आपल्या बापाच्या घरी अशी पेल्या होत्या का बा? नाही म्हणजे विहिरीचा पाणी पेल्याशिवाय व्यतिरिक्त अजून काही पेल्या नाही ना? अन जास्तीत जास्त गॅसचा धुवा पाहिला असाल, असा सिगरेटचा धुवा कधी पाहिला का?
म्हणजे तुले मनाचं काय बे?
मनाच्या तर बहुत काही आहे daji.
नाही नाही, म्हणजे तुले मनाचं काय आहे? मी भिकारी आहो म्हणायचं आहे का तुले?
ते सोडा daji, मी काय म्हणतो आता ते ऐका. आता मी तुम्हाला पार्टी दिलो, मस्त पिझ्झा खाल्ल्या, दारू पेल्या, सिगरेट पेल्या, सप्पाच कार्यक्रम झाला. आता फक्त मला तुमची बहीण पाहिजे. तिले जर का तुम्ही नाही पटवून दिल्या तर तुमच्या टकल्यावर मी आपला गाजर घासलोच समजा.
पागल वागल झालास का का बे? अबे तू करतेस का? माझी बहीण करते का? माझी बहीण कोटी, तू कोटी?
भोकन टिकल्या daji, जशी काय तुझी बहीण लंडनची राणी लागली. बहीण माय चड्डी पासून कपड्यावरी सप्पे मायाकडून वस्तू घेऊन घेते आणि तुम्ही मला म्हणता का माझी बहीण कोटी न मी कोटी?
गण्या, माझी बहीण तशी नशे.
एक नंबरची लोपर आहे साली. भोसडीची समजे नाही का, मी असताना 10-10 बॉयफ्रेंड पाहिजे, तरी पण साला मोठा दिल करून मी तुमच्या बहिणीला माफ केलो.
काय गेला असतं माप?
कानून की तरह मेरा प्यार भी अंधा है daji, और प्यार में हम माफ क्या किसी का पिछवाड़ा भी साफ कर सकते हैं daji.
मोठा गहरा प्यार दिसते रे बापू तुझा.
हे पा daji, मी तुम्हाला सांगतो, कॉलेजमध्ये असताना मी तुमच्या बहिणीचे असाइनमेंट लिहो, चड्ड्या धुवो, भांडे घासो, एवढाच नाही तिच्याकड स्कूटी असून मी आपली बुलूट नेऊन कॉलेजमध्ये सोडून देऊ. daji हा गहरा प्यार नाही तर काय आहे?
अबे हे आशिकी 3 मधला मजनू.
मजनू तर welcome मध्ये होता जी.
बे नालायका गण्या, तू साल्या बापाच्याच पैशावर लावतेस. साला एवढा मोठा झालास ना तुझ्या हाती जॉब आहे ना तू कोणता धंदा करस, घरी पडून राहतेस. अबे का म्हणून तुला मी माझी बहीण देईन बे?
तर भोकन टिकल्या daji, का म्हणून मी आपली बहीण तुम्हाला दिलो? साला तुला तर लाज शरम आहे नशे. माझा बाप तुला javai म्हणू म्हणू डोक्यावर धरते, माझी बहीण इकडे माझ्या मायजवळ तुझे घराने सांगते. मला सप्पा माहित आहे खालपासून वऱ्यावरी तुझी कथा.
गण्या काव चालला बे ती? javai बापू हे काय आहे? तुम्ही सिगरेट दारू पिता?
5000चा बंडल देवाल तर तू तुमचा मुतही पिल.
गण्या तसं सासरे बुवा हे अपेक्षा नव्हती javai बापू तुमच्याकडून. अजी अजी मी तर मोठा हो, हा तुमचा पोरगा लहान असून दारू पिते.
मी तर पुरा नंगाड जाओ, माझ्या बापाला सप्प्या गोष्टी माहित आहेत. काजी पप्पा.
गण्या तुझे पाय आता जमिनीवर नाही राहिले.
पप्पा सोप्यावर बसून आहो तर पाय जमिनीवर कसे राहतील जी?
माझी काळी खोटी गेली रे, तुले दाखवतो कसा राहते तर पप्पा. आलो चल हो तिकडे जेवाले, दारू पिऊन राहिला येती.
पप्पा मी काय म्हणतो, थोडीशी वाचली आहे ती दारू, पिऊ का?
गण्या
सॉरी सॉरी.
कोणत्या बाटलीत वाचली आहे बे गण्या? दाखव बरं साला, मी पिऊन पाहतो कशी लागते तर.